आता मी जेवण करायला लागले. भात आणि आमटी झाली. तर आमटीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालायला लागतो मला, त्यामुळे शेंगदाणे भाजते. आता शेंगदाण्याचं कूट करणार आणि भाजी करायची आहे अजून फ्लॉवरची. फ्लॉवर घेतला आहे उकडून. अजून भाकरी करायची. भाकरीला पीठ नाही आहे, नाचण्याचं पीठ आहे, तर नाचण्याची भाकरी करणार आहे मी आज. हॅलो, आता वाजलेत पावणे दोन. सकाळी उठल्यापासून जेवण थोडं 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 बनवायचं चालू होतं. भांड्यांचा ढीग पडला होता. निलेश तसेच आले होते कोल्हापूरला, भांडी होती बेसिनमध्ये भरपूर. आणि आम्ही आलो आता पाणी नाही. पाणी बरोबर बारा वाजता गेलं. पाणी मला समजलं की बारा वाजता जाणार आहे. त्याच्या आधी पटकन भांडी धुवून घेतली बेसिनमधली आणि जेवण करायला घेतलं, कारण की बाळ आहे, बाळाला पण भूक लागणार म्हणून जेवण करायला घेतलं. पण काय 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 तरी गोष्टी संपलेल्या होत्या, त्यामुळे जेवण बनवायला पण वेळ झाला. पटकन तरी पण भात लावला, आमटी केली वांग्याची, भात आमटी. आणि भाकरीचं पीठ मी जातानाच मागे जेव्हा मी गेले कोल्हापूरला तेव्हा संपलेलं होतं, त्यामुळे भाकरीचं पीठ नाही आहे. पण नाचणीचं पीठ होतं, नाचणीच्या भाकरीचं पीठ होतं आणि बाजरीचं थोडं होतं संक्रांतीला आणलेलं. मग निलेशला बाजरीची भाकरी करून दिली. एक भाकरी होत होती त्या पिठामध्ये. त्याने बाजरीची भाकरी आणि भाजी खाल्ली, भात आमटी खाल्ली वांग्याची. आणि मी नाचणीची भाकरी केली आता. नाचणीची भाकरी आणि फ्लॉवर आणि दही खाते मी. पावणे दोन वाजले, मी आत्ता जेवा लागले. निलेश पण आता जस्ट जेवून घेतले एक तास आधी. बाळ आमचं नेमकं जेवायच्या टायमिंगला झोपलं आता, फिडिंग करूनच झोपले, जेवलेलं नाही काय नाही. दूध पण पिले. दूध उठल्यावर निलेशनं तिला दिलं होतं, दूध पिले तेवढ्यावरच आहे ते, जेवलेलं नाही आहे. आता जीव वाटत नाही बाळ जेवायच्या आधी आपण जेवायला नको वाटते. पण ती उठल्यानंतर पण ती उठल्यानंतर जेवते का नाही आणि किती उशीर जेवते, त्याच्यानंतर मी जेवणार म्हणजे मला शंभर टक्के चारच वाजणार. त्यापेक्षा झोपली आहे तर म्हटलं जेवून घ्यावं आणि ती उठली की मग तिला चारता येईल. तर ती उठल्यावर तिला आता चारणार आहे. बाळ झोपले तोपर्यंत दूध घेऊन आले, दूध पण नव्हतं तरी मी मम्मीकडनं येताना दुधाची पिशवी घेऊन आले होते एक.
ती सकाळी तापवली होती मी आल्या आल्या पाच वाजता, ती संपली. आम्ही दूध पिऊन झोपलो ना सकाळी, भूक लागली होती दोघांना पण. आणि बाळानं उठलं, दूध पिलं, चहा झाला. मग आता दूध, दही, तेल संपलं होतं, तेल, मीठ, काय काहीतरी बिस्किट पुडा वगैरे सगळं घेऊन आले जाऊन. बाळ झोपले तोपर्यंत. आणि आता जेवते. आता माझ्यासमोर एवढं काम आहे, काय सांगायलाच नको. आंघोळ नाही, काय नाही, पाणीच नाही. <laughs> पाण्याचे फार बोंबाबोंब आहे इकडे, स्पेशली ह्या सोसायटीत तर फार आहे.